नमस्कार, sonali kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण पहिला गोष्ट मागतो ते म्हणजे स्टार्टर पापड. ते कसं बनवलं जातं तोच व्हिडिओ इथं बघणार आहोत. तर चाट मसाला घेतला आहे, लाल काश्मीर मिरची पावडर, मिरच्या घेतल्यात कट करून, कांदा अगदी बारीक करून घ्यायचा, शेव आहे, टमाटर, कोथिंबीर कट करून घेतली आहे आणि दोन्ही कांदा आणि टमाटर चांगलं बारीक करून घ्यायचं. चाट मसाला पण घेतला आहे. तर पहिल्यांदा आपण पापड तळून घेऊया. तर पापड पण तळताना त्याची सुरळी वगैरे झाली नाही पाहिजे, तर प्लेन असा पापड तळून घ्यायचा, म्हणजे त्यावर मसाले घालण्यासाठी. तर इथं फक्त दोनच दाखवत आहे मी पापड तुम्हाला तळून. अगदी तुम्हाला हॉटेलमध्ये किंवा सगळ्यांनाच हे मसाले पापड आवडतं, ते पापड बनवतात कसे हे आपण घरच्या घरी बघणार आहोत. तर दोन्हीही पापड इथं तळून झालं आहे आणि एक एक करून ह्यावर साहित्य घालायचं आहे. ही बारीक चिरलेली मिरची, तर मिरचीसुद्धा मी कशा पद्धतीने चिरले बघा, खूपच बारीक, म्हणजे मधून कट करून त्याचे बारीक बारीक तुकडे केलेत. तर खाताना आपल्याला जाणवणार नाही की मिरची मोठे किंवा बारीक, एकदम बारीकच कट करून घ्यायची. त्यावर घालायचा बारीक चिरलेला कांदा, अगदी भेळा असतो त्या पद्धतीनंच बारीक चिरून घ्यायचा हा कांदा. तर दोन्ही साईडला हा कांदा घालून घेऊया. तर हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण स्टार्टर हा मागवतोच, तर हीच रेसिपी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर टमाटर घालून घेऊया. शेव शेव मात्र भरपूर घालायची, ह्यामुळे खूप छान टेस्ट येते ह्या पापडला. तर ह्यावर घालून घेऊया लाल काश्मीरी मिरची पावडर, तिखट अशी मस्त असं कांदा, टमाटर, शेव आणि झणझण असं लाल काश्मीरी मिरची पावडर. आणि हा आहे चाट मसाला, अगदी चिमूटभर चाट मसाला घालायचा, म्हणजे त्यामुळे खूप छान टेस्ट येते ह्याला. आणि कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घाला, म्हणजे टेस्ट खूप छान येते ह्या पापडला. तर छोटीशी भूक लागली असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. ह्या घाला लिंबू. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला मसाला पापड तयार झाला आहे घरच्या घरी, अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा भारी. आणि ही रेसिपी कशी वाटली आपली छोटीशी नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात.